नमस्कार, मी सविता डवले. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे सविता डवले फॅमिली. हे बघा, शॉर्टकट मसाले भात विथ खिचडी बनवणार आहे. म्हणजे हा मसाले भात पण आहे आणि खिचडी पण आहे. प मसाले मसाले भातचे टाकते आणि खिचडी म्हणजे तांदूळात मुगाची डाळ टाकलेली आहे, त्यामुळं मसाले भात विथ खिचडी. साधी सोपी आहे. भूक लागलेली आज अशीच दुपारी, म्हणून जरा म्हटलं गरम गरम जास्त दहा पंधरा मिनिटाची खिचडी. इकडे बघा, दोन पळ्या मी तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये. दोन पळ्या तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. लसूण टाकला थोडासा कापलेला, एक कांदा छोटासा मस्तपैकी परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि मी जिरे आणि तेजपत्ता, लवंग हे कांद्याच्या नंतर टाकते. कोणी लव अगोदर टाकते, मी नंतर टाकते. असं मस्त कांदा परतून घ्यायचा, कांदा, लसूण, जिरे. आणि थोडासा कांदा ब्राऊन व्हायला लागला की शेंगदाणे टाकून घेते मी, कारण की मला ना चिवड्यासारखे शेंगदाणे आवडतात खिचडीत, चिवड्यासारखे फ्राय झालेले. आपल्या चिवड्यामध्ये कसे असतात शेंगदाणे तसे फ्राय झालेले छान लागतात, कडक कडक लागतात मस्त खिचडीमध्ये. शेंगदाणे वगैरे फ्राय झालेले आपले आता. तर मी टाकणार आहे थोडीशी हळद, धनिया पावडर, साधे धनिया पावडर साधं आपलं, थोडंसं नको सांडलं टाका लागला ग, मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला, थोडासा बस, कांदा लसूण मसाला थोडासा. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो आणि बटाटा. खिचडी की जान आहे टोमॅटो बटाटा. सगळं टाकून झाल्यावर कांदा बटाटा टाकल्यावर आपले खिचडीला धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ ते पण टाकून द्यायचे.
सगळं टाकून घेतल्यावर मस्त असं परतवून घ्यायचं, मिक्स करायचं. म्हणजे कधी कधी ना आपण असं टाकतो ना तर ती खिचडीचे शेंगदाणे वगैरे वरती येतात सर्व. बस असं मिक्स केलं ना, कोरडं असतं तेव्हाच ते पूर्ण एकजीव झालेलं असते. चवीनुसार मीठ. झाली दोन मिनिटात खिचडी तयार.
स्टार्ट.
मध्ये मध्ये ट्रेन पण बघा.
स्टार्ट.
पाणी टाकून घ्यायचं आता, साधं थंडच पाणी. जशी आपल्याला खिचडी पाहिजे तशी. मला थोडी चिकटच पाहिजे, पण ती होतच नाही, कोलम पातळ आहे. हे बघा, गरमागरम खिचडी खाण्यासाठी तयार. तर नक्की व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट पण करा आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. साधी खिचडी आहे, घरचे मसाले काय नाही, आपले साधी साधी सिंपल आहे. तर नक्की ट्राय करा सर्वांनी. चला बाय बाय.
ठीक है ना? हाँ हाँ, मैं तो ठीक हूँ।
छोटा व्हिडिओ आहे माझा.